ऑफिस तर खोललं मी, डिटेक्टिव्ह आई. जाहिरात पण दिली आणि एक केस पण आली माझ्याकडे. आता फक्त असिस्टंटची गरज आहे. हा, कोट गीट तर छान शिवून दिला, घालून पाहते आता.
दिसून तर हेच राहिलं. अ, आत येऊ का मॅडम?
हा बाबा, आहे. बसा बसा. तुम्ही नेहा ना?
हो हो.
आत्ताच फोन आला होता तुमचा.
हो हो.
बरं, काही चहा?
नाही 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 नाही, काय करून आली मी.
तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालं?
मी तर माझ्या गावातून सगळ्यात जास्त मी शिकली आहो.
काही आणलं का सोबत तुमचं अनुभव सर्टिफिकेट वगैरे?
हा, मी आणले ना, कागदपत्र आणले मी.
हो का?
हम्म.
बघू द्या बरं. त्याच्या आधी तुम्ही कुठं काम केलं होतं का?
काम नाही केलं, पण अनुभव लय आहे, लय अनुभव आहे.
मी तुम्हाला तू म्हटलं तर चालेल ना?
हो हो, मी मी तुमच्यापेक्षा लय लहान आहे मॅडम, तुम्ही मला काही बी म्हणा.
काय नाव सांगितलं?
नेहा नेहा.
नेहा, नेहा म्हणत जाईल हा?
ठीक आहे. तसं तुमचं नाव काय आहे?
माझं नाव रत्ना डिटेक्टिव्ह.
डिटेक्टिव्ह?
रत्ना लांडगे.
अच्छा अच्छा. चष्मा नवीन घेतला वाटते.
नाही नाही, खूप जुना आहे माझा.
हो का?
हो, या चष्म्यातून सगळं दिसते. खूप चोऱ्या पकडल्या मी या चष्म्यातून, म्हणून मी ऑफिस टाकायचं ठरवलं. तसा तुला कोणता अनुभव आहे?
हम्म, अनुभव तर लय आहे हो मॅडम.
एखादा अनुभव सांग बरं.
अनुभव असा आहे की माझ्या पप्पाच्या पॅन्टातले पैसे जीव गायब करतो मी, माहिती नाही पडत.
अरे वा, असाच तर व्यक्ती पाहिजे आपल्याला.
मग
आणखी दुसरा अनुभव सांग बरं.
आईच्या पर्स मधले पैसे कधी कुठं गायब होते तिला काहीच माहित नाही राहत.
अरे वा,
मग
चला मग तुम्ही जॉईन कधी होता?
बस आता समजा तुम्ही.
आजपासूनच?
हो, आजपासूनच.
मग पगाराचं कसं?
पगाराचं ते तुम्ही सांगा ना आता.
जशा जशा केसेस येत जातील त्याचे पंचवीस टक्के देईल मी तुला.
हा ठीक आहे ना, पंचवीस टक्के ना लय होते माझ्यासाठी.
पंच्याहत्तर टक्के माझे आणि पंचवीस टक्के तुझे.
हा हो ठीक आहे ना.
ठीक आहे ना?
हा हो
ठीक आहे. तर मग आजपासूनच आपलं सुरू.
ठीक आहे. चल हा हा चालू करा.
पण त्याच्यासाठी एक ड्रेस लागेल.
ड्रेस
हो, एक चष्मा लागेल, तो तुझ्या पैशातून खर्च करायचा.
ठीक आहे. ठीक आहे मॅडम, तुम्ही पंचवीस टक्के तर देशाल ना?
हो हो.
हा ठीक आहे ठीक आहे, घेऊन घेईन मी.
एक केस आली होती माझ्याकडे.
हो का?
हम्म
कोणती?
त्या केसचा शोध घ्यायला जायचा आहे आपल्याला.
हो का?
खूप इम्पॉर्टंट केस आहे ती. ते काय म्हणत होते, भूत बीत काय. बरं झालं तू आली, मला पण सोबती मिळाली.
हो, आमच्या आमच्या गावात असे लय केस होते, मी सांभाळत होती ना.
तर मी आता तिच्याकडेच जाणार होती.
हो का?
हो, कोणत्या घरात काहीतरी भूताचा वास आहे म्हणते.
वा,
हम्म आपल्याला आता निघायचं आहे.
चला बा.
चालतंय का?
हा हा चला. हा तुमचा मोबाईल गिबाईल घेतो मी. अजून काही घ्यायचं आहे?
हे घ्यायचं.
हो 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 ठीक आहे ठीक आहे, घेतो ना मॅडम. तुम्ही या, तुम्ही हे चष्मा गिस्मा घ्या.
हॅलो मी.
हेच वाटते मॅडम घर. चला.
हा, हेच घर आहे. बाई, मला भूताचं लय भेव लागते. मी भूत कधी पाहिले नाही ना.
काय भेटावं मॅडम, मी ना अशा केस किती सॉल्व्ह केले आहे. चला तुम्ही.
तुला भूत पाहिले का?
मग काय तर लय भूत पाहिले आम्ही ना. चला तुम्ही घेऊ नका. असे भेसान आपलं कसं होईल? अहो मॅडम घेऊ नका ना.
तो आवाज कायचा होता?
तो आवाज कुत्र्याचा आहे तो आवाज. चला. असे भेसान तर कसं होईल, त्याच्यासमोर असे भेजा नका, हाकलून देतील आपल्याला ते. एकदम कडक चला मॅडम, त्याला वाटलं पाहिजे कोण ना कोणी आलं म्हणून.
हाच तो दरवाजा आहे बंद.
हो का मॅडम?
हो. दया, नाही नाही, नेहा, तोड तो दरवाजा.
ओ मॅडम, दरवाजा तुम्ही तोडा, मी तुमच्या मागं हो ना. जा जा जा, तुम्ही तोडा.
तू माझी सेक्रेटरी आहेस, मी तुझी सेक्रेटरी आहे, हे सांग मला पहिले.
मी मीच हाव मीच हाव, पण तुम्ही एकदम पैलवान आहे ना, तुमच्या ना तोडला.
ऑर्डर ऑर्डर ऑर्डर. चल दे इकडे. पहिले दरवाजा तोड, तोड तो दरवाजा.
अरे बापरे मॅडम, जा माझ्याजवळ, दरवाजा तुम्ही तोडा.
बघ आता कशी ताकद येते. दरवाजा तोडताय नाही. शिक्षण चांगलं घ्यायचं माझ्याजवळून,
हाव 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 मॅडम, तोडा तुम्ही.
पक्क व्हायचं.
हो
पहिले अशी ताकद आणायची.
पाहिजा मॅडम. अहो मॅडम, काय करू राहिला बाबा, स्वतःही पडला आणि मलाही पाडलं. उठा उठा, उठा.
अरे बापरे,
कशा करता बाबा, स्वतःही पडला आणि मलाही पाडून टाकलं.
भूत.
अहो मॅडम, हेच आहे का ते?
हा, हीच खोली आहे ती भूताची.
मॅडम, मला लय भेव लागू राहिला.
शिक्षण घेत आहे ना, घ्यायचं नसते. माझी दुर्बीन दे, माझी दुर्बीन.
मॅडम, आवाज कशी येऊ राहिले हो मॅडम?
हा, हे बघ,
हो काय झालं मॅडम?
हे पाय पाय दिसते ना, पाय आहे. हे जे पाय आहेत ना, हा मूळव्याध झालेला आहे.
हा हा मॅडम, तुम्हाला कसं माहित भूताला मुळव्याध झाला?
हो, का माणूस असा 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 चालतो ना, तसेच पाय आहेत हे.
हो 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 मॅडम, पाहिजा, मला भेव लागते, तुम्हीच जा समोर.
काय आलो मी.
मॅडम, हा भूताचा वास गीस काय असते हो? मला तर इथं आल्यावर काहीतरी वास नाही येऊ राहिला.
भूताचा वास म्हणजे भूत इथं राहतात, त्याला नंतर विचारायचे.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही पहा पहिले पक्का. मॅडम, आवाज कसे कसे आवाज येऊ राहिले हो मॅडम. मी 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 बाहेर थांबतो, तुम्ही या, तुम्ही या. मी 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 चालली बा, चालली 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 चालली. मी मी नाही काढत बा इथं, मी नाही मी नाही काढत, तुम्हीच पहा बा.